मिल गई ना खुशी, आपको और अभिषेक को मुबारक हो, अपना ईगो मुबारक हो. manu bhakarचे प्रशिक्षक जसपाल राणा यांच्या टी शर्टवरचा हा मेसेज काही वर्षांपूर्वी चांगलाच व्हायरल झालेला. हा मेसेज त्यांना लिहिलेला रागात असणाऱ्या manu bhakarच्या आईनं. पण इतकं टोकाचं घडलेलं काय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. झज्जरच्या गोरिया गावची मुलगी manu bhaker हिनं पॅरिस ऑलिम्पिक नेमबाजीत कांस्य पदक जिंकून भारताला पहिलं पदक मिळवून दिलं आणि अगदी पुढच्या 3 दिवसात दुसरं पदकही मिळालं. पण पॅरिस ऑलिम्पिक आणि या पदकांपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. प्रशिक्षकासोबत मतभेद, खेळातलं अपयश यांसारख्या काही गोष्टी तिला डिप्रेशनमध्येही टाकणाऱ्या होत्या. बॉक्सिंग, ॲथलेटिक्स, स्केटिंग, ज्युडो आणि कराटेसारख्या खेळानंतर वयाच्या 14व्या वर्षी ती नेमबाजीकडे वळलेली. 2018मध्ये विमेन्स वर्ल्ड कपमध्ये मनूनं एकाच दिवसात 2 सुवर्णपदकं जिंकलेली. 2021मध्ये टोकियोत आयोजित करण्यात आलेल्या ऑलिम्पिकमध्ये manu bhakarकडून मोठ्या अपेक्षा होत्या. या अपेक्षांच्या ओझ्याखाली 19 वर्षांच्या मनूचा आत्मविश्वास डळमळीत झाला. ती पदकापासून लांबच राहिली. टोकियोमध्ये तिनं सहन केलेल्या धक्क्यासाठी मनूनं राणांना जबाबदार धरलं आणि यावर राणांनी तिला अपरिपक्व म्हटलं. याशिवाय मनूच्या आईनं राणांना पाठवलेला मेसेज त्यांनी त्यांच्या टी शर्टवर छापून शूटिंग रेंजमध्ये तोच टी शर्ट घालून राणा फिरले. जसपाल राणा हे ऑलिम्पिकच्या सुमारे 3 महिने आधी मार्चमध्ये नवी दिल्लीत manu bhakarच्या 25 मीटर पिस्तूल स्पर्धेत सहभागी झालेले आणि तिथं त्यांनी हस्तलिखित मेसेज असलेला पांढरा टी शर्ट परिधान केलेला. manu bhakarच्या आईनं हा मेसेज राणांना पाठवलेला. या गेम दरम्यान ते हा टी शर्ट घालून फिरत होते, ज्यामध्ये manu bhakarला चिंकी यादवकडून सुवर्णपदक गमवावं लागलेलं. या टी शर्टवर लिहिलेलं, मिल गई ना खुशी, आपको और अभिषेक को मुबारक हो, अपना ईगो मुबारक हो. जसपाल राणा आणि manu bhaker यांच्यातील वाद खरं तर टोकियो ऑलिम्पिक पूर्वीचा आहे. टोकियो ऑलिम्पिक पूर्वी दोघेही वेगळे झाले तेव्हा नियतीनं मनूचा विश्वासघात केला. ती 10 मीटर एअर पिस्तूलच्या अंतिम फेरीत पोहोचण्याच्या जवळ आलेली, पण पिस्तूलच्या खराबीमुळे तिच्या आशा धुळीस मिळाल्या. टोकियो ऑलिम्पिक नंतर 1 वर्षाहून अधिक काळ असा होता जेव्हा या गुरु शिष्यात अजिबात संवाद नव्हता. दरम्यान एका वर्षाच्या आतच मनूनं 4 प्रशिक्षकांचा अनुभव घेतलेला. त्यामुळं तिला या गोष्टीची जाणीव झाली की जसपाल राणाच तिचं नशीब पालटू शकतात. चढउतारांमध्ये एक दिवस manu bhakarनं निर्णय घेतला आणि तिच्या या निर्णयाची अपेक्षा तिच्या जवळच्या कोणत्याच व्यक्तीला नव्हती. तिनं जसपाल राणा यांना फोन करण्याचा निर्णय घेतला. पॅरिस ऑलिम्पिकच्या बरोबर 1 वर्ष आधी जसपाल राणा यांना फोन करून manu bhakarनं मदतीची साथ घातली. जसपाल राणा मनूला नकार देऊ शकले नाहीत. अगदी काही दिवसांपूर्वीच्या तिच्या इंटरव्ह्यूमध्ये देखील ती म्हणालेली, असे काही लोक आहेत ज्यांच्याकडे पाहून तुम्हाला आत्मविश्वास वाटतो.
काहींसाठी तो भाऊ असतो, काहींसाठी त्यांचे पालक, माझ्यासाठी ते माझे प्रशिक्षक आहेत. जेव्हाही मी त्यांना पाहते तेव्हा मला असं वाटतं की परिणाम काहीही असो, चांगला किंवा वाईट, मी सुवर्ण जिंकू किंवा नाही, ते सर्व काही हाताळतील.
एवरी इवेंट जितना अच्छा हो सके उतना अच्छा. इवन इन ट्रेनिंग, ट्रेनिंग में बहुत एफर्ट जाता है हर एक एथलीट का. सो I make sure कि दोनों सारे इवेंट्स इक्वली बैलेंस्ड रहें और equal amount of hard work I am able to deliver in both the events. So I would say कि उसी की वजह से and plus definitely the strategic planning of my coach Jaspal sir, I would dedicate like him also like a major chunk of the success because of his planning and everything. I'm a firm believer of karma कि आप कर्म करो और just let it be, just leave everything on the God or whosoever you believe in. चाहे कोई भी रिलीजन हो, चाहे कुछ भी हो, it's like it's necessary कि आप जो काम करने आए हो उसमें आपका फोकस पूरा रहे और you do not think about the outcome और the result. अगर आप रिजल्ट्स के बारे में सोचने लगते हो तो it just diverts your mindset and not let you perform to your optimum caliber. So yeah, that's my mantra and
आणि याच प्रशिक्षकानं, गुरुनं दिलेल्या सल्ल्यानं आणि प्रशिक्षणामुळं मनू भाकरला आणि अर्थातच भारताला ऑलिम्पिकमध्ये पदकं जिंकणं सहज शक्य झालं. या गुरु शिष्याच्या जोडीवर तुम्हाला काय वाटतं? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.